ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझांबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूच गातो गुणगान जी जी जी. आई तुळजा भवानी चे गोंधळी, आम्ही गोंधळी समाजाचे असल्यामुळे आई भवानीचे गोंधळी म्हणून आम्हाला पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीनं आम्ही गोंधळ करतो. आणि ते गोंधळ करत असताना आम्हाला गोंधळी म्हणून आमंत्रित करतात. मग आमंत्रित केल्यानंतर जो देवीचा संबळ आहे, तुंतुन आहे, टाळ आहे, म्हणजे तुंतुन म्हणजे स्वर असतो ते, त्या सुरावर आम्ही देवीचं आव्हान करतो. आव्हान करून देव बोलवणे आणि देव बोलवल्यानंतर 5 पद म्हणणे. आता पद म्हणल्यानंतर पारंपरिक बाज जसा कोणाला माहिती नाही, एक तुम्हाला एक अर्धा मिनिटाचं सांगतो.
हो, चालेल.
कारण त्याचं कसं आहे, पूर्वी कसं आहे, एक गोंधळी पुढं म्हणायचा आणि दुसरा जोडीदार आहे ती त्याच्या निम्म्यातनं पुढं धरायचा, ती पारंपरिक बाज. श्रीदेवी आद माते ग आंबे, कृपा करून पावे, तुझ विन शरण कोणा जावे हो जी, असं पाठीमागच्या निम्म्यातनं उचलायचं आहे. आणि हे गीत म्हणताना पारंपरिक गीत आहे. हे गीत सादर करताना दोघ जण लागतात, पुढचा म्हणणारा आणि पाठीमाग निम्यातनं धरणारा. श्रीदेवी आद माते गांबे, कृपा करून पावे, तुझ विन शरण कोणा जावे हो जी, असे हे गीत आहे, जुनं गीत आहे. बरं, आयशे गांबे गुण तुझे कुटवर वर्णावे, धन्य तो डोंगर तारावे जी, असं मागचा बाज आहे. ही झाला गोंधळातला बाज. पण देव बोलून हा बाज वेगळा आहे. पूर्वी गोंधळाला आम्ही गेलो म्हणजे बाराबंदी घालून जायचं, आता त्याला झगा म्हणतात. ती बाराबंदी घालून जायचो. तो पूर्वीचा इतिहास आहे, छत्रपती शिवरायांच्या कालापासून चालत आलेल्या. त्यांनी राजदरबारी एक कलेला प्राधान्य दिलं, गोंधळाच्या लोककलेला. जसे बक्षीस द्यायचे, सोन्याचं कडं, चांदीचं कडं किंवा चांदीचे बंद रुपये. तसं छत्रपती शिवरायांनी पूर्वीच्या गोंधळ्यांना, आता गोंधळी म्हणजे भटका विमुक्त झाला, मग अंगावर थोडी फाटकी तुटकी कपडे असायचे. मग छत्रपती शिवरायांनी म्हणजे हा जगा घालून जर तुम्हाला गोंधळ सादर करता आला तर उत्कृष्ट वाटेल. मग छत्रपती शिवरायांनी तो झगा सुद्धा गोंधळाला दिलेला आहे.
हा परंपरेचा आहे गोंधळ.
त्या काळातला तो बाराबंदी पोशाखच होता.
बाराबंदी पोशाख असतो, पगडी वगैरे, मानाचा पोशाख छत्रपती शिवरायांच्या काळापासून चालत आलेला आहे.
मानाचा पोशाख म्हणला.
हा गोंधळाचा बाज झाला. आता जेजुरीचा खंडेराया, वाघ्या मुरळी. वाघ्या मुरळीत पण आता कसं झालंय, पूर्वीची पारंपरिक जी लोककला आहे ती लोप पावत चालली आणि आता ऑर्केस्ट्रा टाईप वाघ्या मुरळी चालू झाले. तो काळ गेलेला आहे, पूर्वीचा काळ. पारंपरिक वाघ्या मुरळीचा लोककलेचा बाज टिकून राहावा म्हणून आम्ही आता प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर आता शाहिरी आली. शाहिरीमध्ये वन मॅन शो असतो, एक शाहीर. मग त्यात वाद्य, आता पूर्वी वाद्य कशी होते, ढोलकी, डप आणि टाळण तुंतुन. ढोलकी बी नंतर आली, अगोदर डप, तुंतुन आणि टाळ असायचा. एवढ्यावर शाहिरी चालायची. परत ढोलकी आली, परत संबळ आला, परत दिमडी आली, परत पॅड आलं, असे वाद्य वाढत गेले. आता जवळजवळ 10-15 लोकांचा संच शाहिरीचा आम्हाला करावा लागतो. आणि ती शाहिरीचा संच करत असताना हे सगळे आता इन्स्ट्रुमेंट वापरलं तर ती शाहिरीचा कार्यक्रम बाज दिसायला चांगला दिसतोय. मग गाताना बी त्याचं सहकार्य लागतं आम्हाला, म्हणजे कारण तसे वाद्य पाहिजेत आताच्या काळामध्ये. पूर्वी डब, तुंतुन आणि टाळ झालं मी झालं, पण आता शाहिरी बाज जर म्हटलं तर पूर्वीचा शाहिरी बाज आमचे शाहीर होते गुरुवर्य, त्यांचा बाज वेगळा होता. त्यांचा बाज कसा असायचा, ओम नमो नमो श्री गणा नमो श्री गणा नमो श्री गणा, कैलास पत्या शिवसुता गौरी नंदना जी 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 गौरी नंदना जी. हा युवत्यांचा बाज झाला. आणि शिवशाहीर बाबासाहेब देशमुख यांनी पवाड्यात काय केलं, व्याख्यानात आणला पवाडा. पवाडा गायचा आणि व्याख्यान आणायचं मध्ये. तो कसा, ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझांबे करुणा प्रारंभे, डबावर थाप तुंतुण्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूच गातो गुणगान जी जी जी. हा बाज त्यांचा आला.
नवीन कलाकारांना म्हणजे नवीन ज्या वाघ्यामुरळी पार्टी असतील किंवा नवीन गोंधळ करणारे असतील किंवा ज्या लोककला आहेत त्यामध्ये आता जे काय समजा मिक्स व्हायला लागले, म्हणजे सिनेमाची गाणी असतील, तोकड्या कपड्यावर डान्स करणं असेल, तर अशा कलाकारांसाठी काय संदेश द्याल तुम्ही?
नाही नाही नाही, कसं आहे, करायच्या ठिकाणी वेगळ्या गोष्टी आहेत त्या. मग नाव घेऊन सांगतो मी, संगीत बारी असेल, तमाशा असेल, वाघ्या मुरळी असेल, गोंधळ असेल, शाहीर, ज्याचा त्याचा बाज वेगळा आहे. आणि पूर्वीपासून पारंपरिक चालत आलेली वाघ्या मुरळी, ही वाघ्या मुरळी आता जो धागडदिंगा, सिनेमातली गाणी, ऑर्केस्ट्रा टाईप चालतंय, ही आता लोकांना गोड वाटते, पण माझा दावा आहे ही टिकणार नाही. शेवटी पारंपरिकच वाघ्या मुरळी पुढे येईल, पारंपरिकच गोंधळ पुढे येईल आणि ती पब्लिक मध्ये रुचल. आता करते कुणाला आपण थांबवू शकत नाही, कुठल्या वाघ्या मुरळीला आपण थांबवू शकत नाही, ज्याच्या त्याच्या पद्धतीने ती करतात. पण पारंपरिक बाज, कुलधर्म कुलाचार प्रत्येक कलावंतांनी, गोंधळ असेल, वाघ्या मुरळी कलावंतांनी असेल, कुलधर्म कुलाचार जपावा आणि पारंपरिकच लोककला आपली सादर करावी.
महिला कलाकारांचा पुरुष कलाकारांशी किंवा पुरुष कलाकारांचा इतर महिला कलाकारांशी ओळख होती, त्या माध्यमातून ओळखीचं रूपांतर पुढं वाढत जातं. यातून काय चांगले वाईट अनुभव किंवा काय कसा काय प्रकार आहे तो नेमका? म्हणजे अनेकांना यामधनं काय वाईट अनुभव आले, काय चांगले आले असतील, पण असं काय काय नेमका प्रकार काय आहे तो जरा थोडं समजून सांगा.
यातून कोणाला फायदा झालाय आणि कोणाला तोटा झालाय. आता पाची बोटं सारखी नसतात. तसं म्हणावं तर पट्टे बापूरावची पवळा सुद्धा पट्टे बापूरावला सोडून शेवटच्या क्षणी गेले. तसं सुरुवात करताना या कार्यक्रमाला समजा वाघ्या मुरळी असेल किंवा तमाशा असेल, इथं महिला कलावंत लागतीच, मुरळी म्हणून एक लागतीच त्यात. आणि तमाशात नाचणारी जी चाळ बाजून असेल, चाळ बांधून नाचणारी गायिका तर किंवा अभिनय करणारी अशी महिला तमाशात असली तर जो तमाशाचा मालक असतो किंवा कलावंत तमाशातला असतो त्याला एक जोडीदारणीची गरजच असते आणि त्या जोडीदारणीला जोडीदाराची गरज असते. मग आम्ही कला सादर करताना कोण कोणाची बहीण होतं, कोण कोणाचा भाऊ होतं वगनाट्यात, कोण कोणाची बायको होतं, कोण कोणाचा नवरा, असं ते चालतं. आणि यातून जर समजा मी ढोलकीवाला आणि ती नाचणारी नाही, मग आमच्या दोघांचं एकमेकावर प्रेम बसलं तर ते जुळतं, आमचं सुतपात जुळतं, पण ती फार काळ टिकत नाही. मी अगोदरच उदाहरण दिलं तर पट्टे बापूरावची पवळा त्यांच्याजवळ टिकली नाही आणि आमच्यासारख्या जवळ तर असे अनेक नाचणारी आल्या, गाणारी आल्या, पण ते काळ तो टिकत नाही. आणि टिकणाराचा टिकलाय, जवळजवळ 90% टिकत नाही आणि 10% टिकतोय. पण देवाचं वरदान आहे का त्या कलाकाराला कोणास ठाऊक, पण जो हाडामासाचा कलाकारच आहे त्या कलाकारापाशी एक नाचणारी नाचतीच.
यातून बाकी कुटुंबामध्ये काय त्यातनं वाद होत नाही का?
कुटुंबामध्ये वाद निर्माण, आता माझंच उदाहरण देतो तुम्हाला. आता कशाला, माझं पहिलं लग्न झालं 1989ला. 89ला लग्न झालं. लग्न झाल्यानंतर लग्नाच्या अगोदर मी कार्यक्रम करतच होतो आणि लग्नात माहित नव्हतं बायकोला की बाबा ह्यांच्यापाशी एक मुरळी आहे आणि त्या मुरळींची जे संबंध आहेत आणि ती लग्नाच्या बायकोसारखे अगदी संबंध आहेत जवळचे. ते बायकोला माहित नसल्यामुळं आम्ही लग्न वगैरे आमच्या पद्धतीने पार पाडलं आणि आमचे कार्यक्रम परत चालू झाले. जागरण गोंधळाचे तमाशाला जायचो आम्ही. आणि झाल्यावर आमच्या मंडळीला थोडी शंका आली, म्हणजे ही बाई तुमच्या बरोबर सारखीच कशी काय असते, काय भानगड आहे? मग माझ्या स्वभावाने मी तिला खरं खरं सांगून टाकलं, माझं आपल्या जातीतलं लग्न व्हायसाठी तुला एक गोष्ट माझ्या वडिलांनी असेल किंवा मी असेल माझ्या भावाने लपवून ठेवली होती. कारण ह्याच्यापाशी बाय आहे म्हणल्यावर, नाचणारी बाय आहे म्हणल्यावर बायको कोण देणार नाही, आणि ती गोष्ट आज मी तुला सांगतो म्हणलं. मग तिला सांगितलं की ही जी माझे कार्यक्रमात मला ही हवी आहे, माझी गरज तिला आहे, तिची गरज मला आहे, त्याशिवाय आम्ही सादरीकरणच करू शकत नाही. आणि ही जी माझे प्रेम संबंध आहेत, आम्ही कार्यक्रमाला एकत्रित असतो. मग तिनं डायरेक्ट घर सोडलं आणि मला पोडगीचा दावा लावला. म्हणजे मला जमणार नाही, म्हणजे ही बाई तर सोडा नाहीतर मला तर सोडा, मला सोड चिठ्ठी द्या, म्हणजे चालेल. मग म्हणलं मी कलेशी एकनिष्ठ राहिलेलो आहे, ह्या कलावंतीला मी धोका देणार नाही, तिच्याकडून मला धोका झाला तर झाला, पण मी धोका देणार नाही. आणि मला कला जतन व संवर्धन करायचे आहे तर मला हिची गरज आहे, मी हिला सोडू शकत नाही. मग जशी तुम्हाला हिची गरज आहे तसं प्रपंचासाठी किंवा आपल्या जाती धर्मासाठी तुम्हाला माझी गरज नाही का? म्हणून तुझी गरज आहे. दोघी जण एकत्रित चांगल्या पद्धतीनं राहिला तर मला काहीच अडचण नाही. पण ती त्यावेळी दोघीनं होय नाही केलं, पण तो काळ टिकला नाही. त्या लोककलेसाठी, त्या कलावंतिणीसाठी, त्या जोडीदारणीसाठी मला बायको सोडून द्यावी लागली. 1993 पासून मी पोडगी भरतोय बायकोची. हा, बायकोची पोडगी भरतोय, पण मला लोककला जपायची होती, मला लोककलेतच माझं समर्पण आयुष्य सगळं करायचं होतं.
आज पण?
आज पण, आत्ता पण.
म्हणजे लोककलेसाठी माणूस हे आयुष्यभर आता म्हणजे आपल्या कमाईतला जो काही किस्सा आहे तो बसून द्यावा लागतोय, पण कला नाही सोडायची.
होय. कला सोडणार नाही. आणि कलेसाठी आजपर्यंत जेवढं मी केलंय ती इथून पुढं नवयुवकांनाही काय तर त्याचा बोध घ्यावा आणि सुधारावं आणि त्यात बदल घडवून आताच्या पिढीला शाहिरीबद्दल असेल, गोंधळ असेल, तमाशा असेल, वाघ्या मुरळी असेल, ही परंपरा पुढे टिकावी एवढंच माझं पहिल्यापासून म्हणणं आहे. आता बी ही कला जतन व संवर्धन ह्यासाठीच मी करतोय.
समजा असं ह्या कलावंत समजा ज्या वेळेला एखाद्या कलाकारांच्या जवळ येते राहते आणि त्यावेळेला त्या कलाकारांच्या पाठीमागं बघणार किंवा त्यांची मुलं असतील, पुढचा काळ तो कसा जातो त्यांचा साधारण?
नाही नाही, कलावंताचा काळ तो असा खडतर आहे आणि बिकट काळ आहे कलावंतासाठी. कला जरी आम्ही जोपासतोय तरी सुद्धा इथून पुढे येणारा काळ, बाबासाहेबांचा आयुष्याचा काळ तसाच गेला, पट्टे बापूरावांचा काळ अंथरुणावर गेला, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा काळ बी तसाच गेलेला आहे. तसं लोक कलावंतांना जोपर्यंत आपलं चालतंय किंवा आपली जोडीदारी नाही आणि मी तिचा जोडीदार आहे, आपलं चालतंय तोपर्यंत चार पैसे राखून राहिले, ठेवून राहिले तर पुढचा काळ चांगला येणार आहे, नाहीतर पुढचा काळ चांगला येणार नाही कलावंतासाठी. त्याला तसं शासन 5,000 रुपये मानधन देतं आम्हाला महिन्याला, मी पण मानधन घेतोय एक कलावंत म्हणून, वृद्ध कलावंत मानधन आम्हाला मिळतं. आणि ज्या ज्या महिला एकनिष्ठ राहिल्या, लोककलावंत महिला ज्या मालकाशी एकनिष्ठ राहिल्या त्यांनी त्या मालकाचा प्रपंच बी वर आणला. ज्या एकनिष्ठ राहिल्या नाहीत त्यांनी त्यांच्या त्यांच्या मार्गाने ते गेले, आमच्या मार्गाने आम्ही राहिलोय, त्यांच्या पद्धतीने ते राहतात, आता आमच्या पद्धतीने आम्ही राहतो.
एक कलाकाराच्या पदरी म्हणजे उतार वयामध्ये साधारणतः निराशा आणि कलाकार बघत असताना निराशा येते किंवा समाजात त्या मापानं कमवून ठेवलं जात नाही किंवा मागचा जो काळ आहे, आज आम्ही एका कलाकाराला भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं आयुष्यभर तमाशा करता करता माझ्या जीवनाचा तमाशा झाला, पोरांचे आज लग्न व्हायला तयार नाही. म्हणजे पुढच्या पिढीला काय ह्याच्यात तोटा होतील किंवा असं?
नाही, खरी गोष्ट आहे की अहो, आयुष्यभर कला सादर करताना मुला, पोरग, बायको, प्रपंचा, भाऊ, भावकी, मान सन्मान ह्याचा कधी विचारच आम्ही केला नाही. त्यामुळं आता वय उतार झालं की माणसाचं वय कमी झालं की नॅट कमी येतं, नॅट कमी झाली कला सादरीकरण कमी होतं. मग तमाशात कसं असतं, स्टेजवर राजा आणि खाली आला की भिकारी म्हणायला काय हरकत नाही. कारण पूर्वी माझ्या वडिलाच्या काळात मला आठवतंय की एकच कपडे, एकच ड्रेस, तो कलावंत सोंगाड्या होता, तो कलावंत एकच ड्रेस सकाळी धुवायचा, त्याला कडक नीळ द्यायची, तांब्याने इस्त्री करायची आणि तांब्यानं त्यात इस्तू टाकून तांब्याने इस्त्री करायची आणि तेच कपडे वापरायचे आणि खाली आले की एकच ड्रेस त्याला. म्हणजे आणि आता सुद्धा तशी परिस्थिती अशी आहे, ज्या ज्या कलावंतांनी कमवून ठेवलं, जे कलावंत कमवून ठेवलं म्हणजे पैसा अडका कमवून ठेवला, आणि आमच्यासारख्या कलावंतानं कला जतन व संवर्धन करून ठेवली, कला साठपा केला कलेचा, आणि आम्ही आता इतरांना कला देतोय आणि कला जोपासतोय. आणि अजून तरी आता पुढच्या पिढीला माझ्या मुलांना किंवा मुली असतील, मुली जिकडे तिकडे जावाई वगैरे मला आले, पण मुलं कला जोपासतात, कला सादर करतात. अजून तरी आमचं ह्या लोककलेवर पोट भागतंय आणि अजून लोककलेवरच मी जगतोय. जागा नाही, जमीन नाही, तसलं काय नाही, नोकरी नाही, काय नाही. मी लोककलेवरच आजपर्यंत प्रेम केले आणि लोककलेनंच मला जगवले आणि अजून लोककलेवरच जगतोय मी.
पोरांना उच्च शिक्षण वगैरे काय तुम्ही दिलं नाही का?
नाही, परिस्थिती या मानानं 35 आता कसं आहे, 35 वर्ष म्हणण्यापेक्षा सिजनेबल काय धंदे असतात. कोणचे वाघ्या मुरळी लग्न झालं की वाघ्या मुरळी नवरा नवरीच्या लग्नामध्ये वाघ्या मुरळी जागरण गोंधळ घालतात, सिजनेबल महिना 2-3 महिने ती चालतं. आणि परत तमाशाचा सीझन जे असतोय, काय 3 महिन्याचा, 6 महिन्याचा, 9 महिन्याचा असा सीझन असतो. मग आम्ही बाहेरच असायचो. तमाशाला गेलं की 6 महिने यायचंच नाही, 3 महिने यायचंच नाही. त्यामुळं किंवा कार्यक्रमाला गोंधळाला गेलो, आता तुमची सरकुली जर तुम्हाला एक उदाहरण सांगितलं, तिथं 6 दिवस सलग असते, मग 6 दिवस यायचं नाही. मग त्या मुलाकडे ध्यान द्यायचं किंवा त्या मुलाला शाळेत घालवायचं. भटके मुक्त आम्ही असल्यामुळं 4 पैसे कमी पडायचं, त्यांना शाळेला कपडे नसायचे, पाठ्यपुस्तकं नसायचे, त्यामुळं मी जास्त करून मुलांना शिक्षण देऊ शकलो नाही. माझ्या ह्या लोककलेच्या बाजात मी व्यस्त असल्यामुळं मी त्यांना वेळ देऊ शकलो नाही, ही माझी चूक आहे.